मारेगाव तालुक्यातील नरसाळा इथं दोन महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ प्रकरणात पोलिसांकडून योग्य गुन्हा नोंद न झाल्याचा आरोप करत पीडित आदिवासी महिला आमरण उपोषणावर बसली होती. तहसीलदारांनी भेट घेत चर्चा केल्यानंतर अखेर उपोषण मागे घेण्यात आलं आहे. मारेगावच्या नरसाळा इथं आदिवासी पीडित महिला ॲट्रॉसिटी प्रकरणात न्याय न मिळाल्याने तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसली होती. मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळनंतरही पोलिसांनी योग्यरित्या गुन्हा नोंदवला नाही असा आरोप पीडित महिला करत होती. उपोषणास्थळी तहसीलदार उत्तम निलावाड यांनी भेट देत चर्चा केली आणि त्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं.
घरी येऊन मारहाण केले. माझ्या भावाले सुद्धा, माझ्या आईले सुद्धा धक्काबुक्की केले. मले सुद्धा धक्काबुक्की करून जातीविषयी शिवा दिल्या. दोन महिन्याच्या अगोदर कंप्लेंट दिला होता. ए टी ऑफिसले सुद्धा पाठवला, तरी पण काही कारवाई नाही झाली. का तू कंप्लेंट दिली तर तू ना तुलेच दोन लाख रुपये दंड बसणार आहे असं म्हणून सरपंच सुद्धा धमकी देत आहे.
मोबाईलवरती जे संभाषण झालं हे टावर रेकॉर्डिंग त्यांनी घ्यायला पाहिजे नव्हतं, पडताळायला पाहिजे होतं आणि हे आरोपी आहे का नाही, हे गेले होते का नाही त्यावरून ते सिद्ध झालं असतं. परंतु हे काही यांनी केले नाही. याचा अर्थ डी एस पी सुद्धा यांच्याकडून पैसे खाल्लेला आहे हे स्पष्ट होतं. यानंतर वेळोवेळी म्हणजे न्याय मागून पोलिसांनी, पोलीस विभागाने कुठलेही सहकार्य न केल्यामुळे शेवटी त्या महिलेला आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. पोलीस आम्हाला न्याय देऊ शकत नाही हा विश्वास तिचा उडाल्यानंतर ती इथे तहसील समोर, कार्यालयासमोर उपोषणाला बसलेली आहे. हे थंडीचे दिवस आहेत, रात्र बेरात्र उपोषण करणे, तब्येत बिघडून घेणे हे म्हणजे उचित राहणार नाही. म्हणून आम्ही गोंडवाना संग्राम परिषदेच्या वतीने महिलेला समजून सांगितलं की हा विवाद आता आपल्याला विशेष न्यायालयामध्ये यवतमाळमध्ये दाखल करायचा आहे. एवढ्यापर्यंत आम्ही येऊन भेट दिली या मंडपाला आणि तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि हे प्रकरण आता यवतमाळला विशेष न्यायालयामध्ये.